साधारण चाळीस बेचाळीस वर्षापूर्वी मी हे झाड लावलेलं. हे एक आंब्याचं छोटंसं रोपटं मी लावलं. अगदी जेवलो की हात धुवायला पण ह्या रोपट्याच्या खाली असं यायचो. आज हा याचा वटवृक्ष झाला आहे, ते बघून खूप बरं वाटतं. प्रत्येकाने आयुष्यात करायला हवीत असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला. आता याच्यापुढेही पाहूया आपण काय काय आहेत. हे आंबे असे डोलतात, काय काय करतात. हे माझं राहतं घर कोकणातलं पोयरे, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. आणि हा आता मी जस्ट म्हणत होतो की माझं असं हे अंगण आहे आणि त्या अंगणात असं एक एक आंब्याचं झाड मी लहान असताना जो बा लावलं, त्याला आता चाळीस बेचाळीस वर्ष झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे काय झालं की हे झालं, कलम केलं तर त्याला ती झाली पायरी. आणि पायरी ही अतिशय दुर्मिळ वस्तू आणि आंब्या म्हणजे एखाद्या हापूस आंब्यापेक्षा पण मधुर गोड लागणारी अशी ती पायरी, ती सुदैवाने माझी झाली. आणि हे आंबे तर मी बहुधा मी येतो तेव्हा बहुत पिकलेले नसतात, खायला काही मिळत नाही जास्त, पण तरी पण हे जे आंबे असे बघतो आपण, हे असे असतात, असे डोलतात आणि हे बघून खूप समाधान वाटतं. आणि असं वाटतं की आपण ह्या झाडाचा पिता आहोत आणि असंच आपलं एक मूल आहे आणि ते एकदम असं बहरलं आहे, अगदी यौवनात आलं आहे असं आपल्याला वाटतं.